D Ed B Ed pass होऊन नोकरीच्या प प्रतीक्षेत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आता maha tet दोन हजार चोवीससाठी आवेदनपत्र भरणे सुरू आहे. सदर आवेदनपत्र भरण्याची मुदत ही तीस सप्टेंबरपर्यंत असून दहा नोव्हेंबर ही प्र परीक्षेची तारीखसुद्धा याआधी डिक्लेअर केलेली आहे. बऱ्याच मित्रांनी आपले टी ई टी दोन हजार चोवीससाठी आवेदनपत्र भरलेले आहेत. काही उमेदवारांनी अजून आवेदनपत्र भरलेले नसतील तरी मित्रांनो विनंती आहे की तीस सप्टेंबरपर्यंत आवेदनपत्र भरून घ्यावे. यापैकी बरेच उमेदवार याआधी टी ई टी अथवा सी टी ई टी पास आहेत, त्यांना नव्वदपेक्षा कमी मार्क आहेत. अशा मित्रांसाठी सूचना आहे की तुम्ही maha tet दोन हजार चोवीससाठी फॉर्म भरावा का? तर याचं उत्तर आहे मित्रांनो हो, कारण याआधी pavitra portal भरतीमध्ये ज्या मित्रांना टी ई टी अथवा सी टी ई टीमध्ये नव्वदपेक्षा कमी मार्क होते अशा उमेदवारांचा ओपन संवर्गासाठी विचार करण्यात आलेला नाही. असे उमेदवार त्या त्या संवर्गातच गणले गेले. त्याच्यामुळे काय झालं मित्रांनो, मागच्या भरतीमध्ये ओपनचं मेरिट हे इतर संवर्गांपेक्षा कमी गेलं. जरी मित्रांना टेट अभियोग्यतामध्ये जास्त मार्क होते तरीसुद्धा ते ओपन संवर्गासाठी त्यांची निवड झालेली नाही. म्हणून मित्रांनो याआधी तुम्ही टी ई टी अथवा सी टी टी पास आहात पण तुम्हाला त्र्याऐंशीचे नव्वदच्या दरम्यानच मार्क आहेत, नव्वदपेक्षा कमी मार्क आहे, तर तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये maha tet दोन हजार चोवीससाठी फॉर्म भरा आणि नव्वदपेक्षा कसे जास्त मार्क पडतील हे मिशन ठेवा. धन्यवाद मित्रांनो.